हॅलो फ्रेंड्स, पांढऱ्या केसामुळे तुम्ही खूपच त्रस्त झालेला असाल किंवा तुमचे केस पांढरे झालेले असतील किंवा पा पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तर ही रेमेडी तुमच्यासाठी बेस्ट आहे. मार्केटमध्ये केमिकल्स असलेले प्रोडक्ट किंवा मेहंदी, डाय खूप प्रमाणात येत आहेत आणि त्यांच्या वापरामुळे आपले काळे असलेले केससुद्धा पांढरे व्हायला सुरुवात होत आहेत. पडलेला प्रश्न असतो की असं कोण हे प्रॉडक्ट आहे जे लावल्यामुळे आपल्या केसा केस काळे होतील आणि केस कशामुळे पांढरे झाले असतील, तर मार्केटमधील केमिकलयुक्त असलेले डाय वापरू नका, त्यामुळे केस आपले पांढरे होतात आणि त्यामुळे आपल्या केसांचं खूप जास्त प्रमाणात नुकसानसुद्धा होतं. नॅचरल घटक जे आपल्या घरामध्ये किचनमध्ये उपलब्ध आहेत त्याने आपण आपले केस काळे करू शकतो. केस पांढरे होणे किंवा पिकणे साधारण गोष्ट आहे. वयाच्या अगोदर केस पांढरे व्हायला सुरुवात झाली की खूप चिंता वाटायला लागते. आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी, खूप जास्त केमिकल्स असलेले प्रोडक्ट वापरणे, प्रदूषण आणि बाजारात केमिकलचे प्रोडक्ट येतात, आपल्या केसांची क्वालिटी खराब करतात. त्यासाठी आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत जेणेकरून आपल्या पांढऱ्या केसांपासून आपल्याला कायमची सुटका होऊ शकते आणि आपले केस हेल्दी होऊन काळेभोरसुद्धा होणार आहेत. अगदी सोपी रेमेडी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, तेव्हा स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की हे मी रेमेडी कशा पद्धतीनं तयार केलेली आहे आणि केसांवरती कशा पद्धतीनं लावलेली आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर आता मग रेमेडीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथं एक लोखंडी भांडं घ्यायचं आहे. इथं मी एक लोखंडी कढई घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा चहापत्ती पावडर घालायची आहे. दुसरा घटक घालायचा आहे आवळा पावडर. तर हे हर्बलचं आवळा पावडर आहे, शुद्ध असं हे आपल्याला इथं आवळा पावडर लाग लागणार आहे. यामध्ये कुठलीही भेसळ नसली पाहिजे, त्यामुळे आपल्या के आणि आपले केस अगदी नॅचरल पद्धतीनं काळे होण्यास मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं आयुर् हर्बल असं आवळा पावडर घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा कॉफी पावडरसुद्धा टाकायची आहे. तर इथं मी एक पाऊच कॉफी पावडरचं घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चौथा घटक घालायचा आहे, तो आहे हळदी पावडर. तर इथं अर्धा चमचा मी हळद इथं घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स घ्यायचं आहे. आता हे सर्व घटक आपल्या किचनमध्ये उपलब्ध असतात आणि हे नॅचरल असे घटक आहेत, त्यामुळे आपल्या केसांना छान असं पोषण मिळतं आणि आपले केस दाट, मजबूत, काळेभोर होण्यास मदत होतं. आपल्या केसांना कोणतंही नुकसान न करता आपले केस अगदी मजबूत व्हायला सुद्धा मदत करतं. त्यासाठी आपल्याला हे नॅचरल असे घटक घ्यायचे आहेत. आता यामध्ये एक ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आता हे पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान पाणी उकळून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी होईल इथपर्यंत आपल्याला हे छान उकळत राह ठेवायचं आहे. म्हणजे यामधला जो अर्क आहे तो संपूर्ण पाण्यामध्ये उतरतो आणि आपले हे असे होममेड अशी डाय आपली इथं तयार होणार आहे. आपण यामध्ये कॉफी घातलेली आहे, तर कॉफीमध्ये कॅफिन जास्त प्रमाणात असतं आणि केसांना ते कलर देतं, शाईन देतं. त्याचबरोबर कॉफी आपल्या केसांना नॅचरल कलर देते, केस सिल्की शाईनसुद्धा होतात. त्यासाठी आपल्याला कॉफी पावडर इथं घालायची आहे. तर आवळ्यामध्ये सुद्धा खूप जास्त पोषक तत्व असतात. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचा खजाना असतो आणि ते केस मुळापासून काळे करण्यास मदत करत असतं. पूर्वीपासूनच आवळ्याचा उपयोग केसांसाठी केला केला जात असत.
त्याचबरोबर केस गळणं गळत असतील, तुटत असतील तर ते आवळ्याच्या नियमित वापराने कमी होतं. आपण चहापत्तीसुद्धा यामध्ये घातलेली आहे. चहापत्तीचा उपयोग आपण ब्युटी प्रोडक्ट म्हणून करू शकतो. त्याचबरोबर केसांसाठी सुद्धा साठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. चहापत्तीमुळे आपले केस दाट मजबूत होतात. केस वृक्ष असतील किंवा खराब असतील तर केसांवर सुंदर अशी चमक येते आणि आपले केस उठावदार दिसतात. चहापत्तीच्या पाण्यामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई खूप जास्त प्रमाणात, जे आपल्या केसांची ग्रोथ वाढायला मदत करतं, केस बूस्ट व्हायला मदत करतं. त्यासाठी आपल्याला इथं चहापत्ती इथं आपल्याला घ्यायची आहे. तर चहापत्ती आणि कॉफी हे दोन्हीही घटक जे आहेत हे आपल्या केसांना नॅचरल कलर देतात, केस मऊ होतात, त्याचबरोबर केस गळती बंद होते. चहापत्तीमुळं नवीन केस उगवण्यास सुद्धा मदत होते. मार्केटमधील केमिकल्सचे प्रोडक्ट वापरून सर्व केस आपले पांढरे होतात, तर आपल्याला प्रयत्न करायचा आहे की केम केमिकल असलेल्या प्रोडक्टपासून थोडंसं दूरच राहायचं आहे. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल्स, अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज भरपूर असतात. आपल्या केसातील त्वचा क्लीन करते, त्याचबरोबर पावसाळ्या पावसाळ्याच्या दिवसात आपल्या केसांचं रक्षण करते. केसामध्ये कोंडा होत असेल किंवा इन्फेक्शन होत असेल, खाज येत असेल तर त्यामुळे सुद्धा आपली सुटका होऊ शकते. हळद आपल्या केसांना क्लीन करून कंडिशनरसुद्धा करतं. हळद आपले केस दाट, मजबूत आणि काळे होण्यास मदत करतं. केसांना छान पोषण देऊन केसांची ग्रोथ वाढायला मदत करतं. हे सर्व घटक मिक्स करून आपण ते पाणी बनवणार आहोत. ते पाणी आपल्या पांढऱ्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे करणार आहे. फक्त एकदा वापरून पहा, आपले सर्व पांढरे केस काळे व्हायला सुरुवात होणार. आता इथं सात ते आठ मिनिट मी हे पाणी छान उकळून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजे आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी इथं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे थोडंसं गाळणीनं गाळून घ्यायचं आहे, कारण हे जे चहापत्तीचे कण हे आहेत हे आपल्या केसामध्ये अडकू शकतात, त्यासाठी आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तुमचे केस जर कोरडे असतील किंवा मग वृक्ष असतील तर तुम्ही यामध्ये एक चमचा खोबरेल तेलसुद्धा घालू शकता. आता हे जे निघालेलं पाणी आहे हे पाणी आपल्या केसांसाठी अमृत समान अमृतसारखं काम करतं. अमृत आपल्या केसांचं हे पाणी आपल्या केसांना टॉनिकसारखं काम करतं. त्याचबरोबर आपले केस मजबूत होतात आणि आपल्या केसांना पोषणसुद्धा मिळतं. आता हे पाणी तयार झालेलं आहे. हे झालं हे पाणी तुम्ही ब्रशच्या साहाय्याने केसांवरती लावू शकता किंवा मग एखादा कॉटनचा गोळा घेऊन त्याच्याने सुद्धा तुम्ही केसांवरती लावू शकता किंवा मग तुम्हाला हे घट्टसर बनवायचं असेल तर दोन चमचे यामध्ये तुम्ही हिना पावडर किंवा मग कोणतीही मेहंदी पावडर घालू शकता. त्यामुळे सु थोडंसं घट्टसरपणा येतो आणि आपल्या केसांवरती अगदी व्यवस्थित हे बसतं. तर हे जे पाणी आहे हेच पाणी मी यामध्ये मेहंदी न लावता केसांच्या मुळाशी लावणार आहे. हे पाणी आपल्या केसांच्या मुळाशी आपल्याला लावायचं आहे. जिथं जिथं केस पांढरे आहे त्या ठिकाणी लावायचं आहे किंवा मग केसांच्या मुळाशी लावायचं आहे. आपले केस मुळापासूनच पांढरे व्हायला सुरुवात होत असते, त्यासाठी आपल्याला हे केसांच्या मुळाशी लावल्यानंतर हळूहळू आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होण्यास मदत होणार आहे. तर आठवड्यातून दोन वेळा आपल्याला हे रेमेडी करायची आहे.
केस धुण्याच्या अगोदर हे दोन तास आपल्याला केसांवरती लावून ठेवायचं आहे आणि त्यानंतर केस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही लगेचच शॅम्पू करायचा असेल तर तुम्हाला लगेचच तुम्ही इथं शॅम्पू करू शकता किंवा मग तुम्ही दुसऱ्या दिवशी शॅम्पू करू शकता. तर हे जे टॉनिक आहे हे आपल्या केसांना अगदी नॅचरल पद्धतीनं काळं करणार आहे. अशा पद्धतीनं आपण जर केसांची केअर केली तर फ्रेंड्स आपले केस त्यामुळे खूप हेल्दी राहतात आणि पांढरे केस मुळापासून कायमचे काळे सुद्धा होतात. आजकाल पांढऱ्या केसांच्या समस्या सर्वांनाच आहेत. वयानुसार केस पांढरे होत असतील तर काही वाटत नाही, पण लहान लहान वयात सुद्धा लहान मुलांचे केस सुद्धा पांढरे होत आहेत. त्यासाठी जबरदस्त आणि पॉवरफुल अशी ही रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही रेमेडी लहान मुलं असो, मुले असो किंवा मग वयोवृद्ध माणसं असोत किंवा मग पुरुष असोत, महिला असोत, सर्वांसाठीच ही रेमेडी आहे. सर्वांनीच हे केसांवरती लावायचं आहे. आपले केस पांढरे झालेले असतील तरीही लावायचं आहे आणि केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली असतील तरीही लावायचं आहे. यामुळे केस पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तर तिथंच स्टॉप होतात, थांबतात आणि जर केस पांढरे झालेले असतील तर काळे होण्यास मदत होते. अतिशय उपयुक्त आणि यूजफुल अशी ही रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर नक्की एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून वॉच करत आहेत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.